म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला हादरवणाऱ्या उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येत आहे. चार दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर काल दाऊद शेखला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. काल सकाळी कर्नाटकमध्ये दाऊद शेखच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. त्यानंतर काल रात्री साडेदहा वाजता त्याला पनवेलमध्ये आणण्यात आलंय. त्यानंतर पोलिसांनी रात्रीच त्याचं मेडिकल चेकअप पूर्ण करून पहाटे पाच वाजता त्याला पनवेल कोर्टात हजर केलाय. कोर्टाने आज त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे आणि येत्या काळात yashashree shinde case फास्टट्रॅक कोर्टात चालणार आहे. सर्वसाधारणपणे कोणत्याही आरोपीला कोर्टात सकाळी अकरा वाजता कोर्ट चालू झाल्यावर हजर करण्यात येतं, पण सध्या या हत्याकांडामुळे तापलेली परिस्थिती बघता सुरक्षेच्या कारणास्तव दाऊदला अगदी पहाटे पाच वाजता कोर्टात हजर केलं गेलं. आता कोर्टानं त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्यामुळे दाऊदनं नेमका यशस्वीचा खून कसा केला, त्यानं हत्यार कुठं लपवलं, शिवाय हे हत्याकांड त्याने एकट्यानं केलं की अजून कोणी त्याला मदत केली, हत्या केल्यानंतर तो तब्बल पाच दिवस कसा फरार झाला, त्या दरम्यान त्यानं काय काय केलं, त्याला कुणी कुणी मदत केली, अशा अनेक गोष्टींची व्यवस्थित चौकशी केली जाणार आहे. त्याशिवाय या हत्याकांड प्रकरणाची कारवाई आपल्या देशात एक जुलैपासून लागू झालेल्या नवीन भारतीय न्याय संहितेच्या कायद्याअंतर्गत केली जाईल. त्यामुळे या नवीन बदललेल्या कायद्यानुसार त्याच्यावर आरोपपत्रात पोलीस कोणती कोणती संभाव्य कलमं लावू शकतात याची सुद्धा आता आपण चर्चा करणार आहोत. शिवाय त्या दिवशी यशस्वीचा एक मित्र तिला दाऊदला भेटायला जाऊ नकोस असं सांगत असताना सुद्धा ती त्याला भेटायला गेली अशी आता माहिती मिळते. म्हणजे त्या मित्राचं ऐकलं असतं तर यशस्वी वाचली असती असा कयास आता बांधला जातोय. पण त्या मित्रानं नेमकं तिला काय सांगितलं, जशी शक्यता व्यक्त केली जाते तसा यशस्वीच्या केसमध्ये लव्ह ट्रँगलचा काही अँगल आहे का याचाही आपण आढावा घेऊया. त्याचप्रमाणे दाऊदला पकडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल. शिवाय हे प्रकरण विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम हाताळतील. मंडळी दरम्यान त्या प्रकरणात सध्या नेमक्या काय काय घडामोडी घडतायत आणि आरोपी दाऊद शेखला काय शिक्षा होईल या सगळ्याची आपण या व्हिडिओद्वारे चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पंचवीस जुलैला कामावर जाण्यासाठी बाहेर पडलेल्या उरणच्या यशस्वी शिंदेचा मृतदेह सत्तावीस जुलैला सापडला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्या हत्या प्रकरणात संशयित आरोपी दाऊद शेखचा पोलीस शोध घेत होते, पण दाऊद त्यांच्या हाती लागत नव्हता. ऐन विशीत यशस्वीची निर्घृणपणे हत्या झाल्यामुळं यशस्वीच्या घरचे आणि नागरिकांकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत होता. याच दरम्यान यशस्वी चालत पुढे जात असताना तिच्या मागून दाऊदही गेला असल्याचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं आणि दाऊदवर कठोर कारवाई करण्यासाठी उरणमध्ये नागरिकांकडून मोर्चा काढण्यात आला.
त्या दरम्यान वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी शिवाय लोकांचा रोष यामुळे आरोपी दाऊदला पकडणं हे पोलिसांसाठी फार महत्त्वाचं होतं. पोलिसांची सात पथकं अहोरात्र दाऊदच्या मागावर होती. तो दररोज ठिकाणं बदलायचा, त्यामुळे त्याला पकडणं अवघड होत होतं. अशातच सोमवारी रात्री पोलिसांना खबर मिळाली की दाऊद कर्नाटकमधील गुलबर्गा येथे आहे. पोलिसांनी लोकल कर्नाटक पोलिसांची मदत घेऊन दाऊदला सकाळी सात वाजता पकडलं. पकडल्यानंतर त्याला कडेकोट सुरक्षेत संध्याकाळी साडेदहा वाजता पनवेलमध्ये आणण्यात आलं. इथं आणल्यावर पोलिसांनी त्याला जिथे गुन्हा दाखल झाला आहे त्या ठिकाणी म्हणजे उरणला न नेता गुप्तस्थळी ठेवलं. त्याचं ठिकाण पोलिसांनी कुणालाही कळू दिलं नाही. त्यानंतर पोलिसांनी रात्रीच त्याचं मेडिकल चेकअप पूर्ण करून आज पहाटे पाच वाजताच त्याला पनवेल कोर्टात हजर केलं. दरम्यान पोलिसांनी कोर्टाकडे आरोपीकडून हत्येसाठी वापरलेलं शस्त्र, हत्या करण्याचा हेतू, हत्या कशी केली आणि इतरही महत्त्वपूर्ण चौकशी करायची असून पोलीस कोठडीची मागणी केली आहे आणि त्यांची मागणी मान्य करून कोर्टाने त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मंडळी, कोठडी सुनावण्यात आल्यानंतर पोलिसांनी त्याला गुप्तस्थळी नेऊन त्याची चौकशी चालू केल्याचं समजत आहे. मंडळी, प्राथमिक तपासात यशस्वीची हत्या केल्याची कबुली दाऊदनं दिली. दाऊदनं इतक्या क्रूरपणे यशस्वीची हत्या का केली? ही हत्या करण्यात तो एकटाच सामील होता की दुसरं कोणी त्याला मदत केली? हत्या करण्यासाठी वापरलेली शस्त्र त्यानं कुठं लपवली? हत्या पंचवीस तारखेला झाली, पण दाऊद तेवीस तारखेलाच उरणमध्ये त्याच्या मित्राकडे आला असल्याचं कळत आहे. दोन दिवस आधी तो का आला? त्यानं ठरवूनच ही हत्या केली का? त्याच्या मित्राने यामध्ये त्याला काही मदत केली का? कालपर्यंत यशस्वी केसमध्ये मोहसिनचा काही रोल नाही असा काही रिपोर्ट्सने दावा केला होता, पण दाऊदचा मित्र मोहसिन आणि यशस्वी हे दोघे कॉन्टॅक्टमध्ये असल्याचं आज पोलीस रिपोर्ट सांगतायत. पोलिसांनी मोहसिनचा जबाबही नोंदवलाय. दाऊदसोबत आता त्याचीही परत चौकशी करण्यात येणार का? शिवाय दाऊद यशस्वीला ब्लॅकमेल करत होता कारण त्याच्याकडे तिचे काही आक्षेपार्ह फोटोज होते, अशी ही शंका लोकमत वृत्तपत्रानं दिलेल्या बातमीत व्यक्त करण्यात आलेली आहे. तसंच पंचवीस जुलै रोजी हत्येच्या दिवशी यशस्वी तिच्या मैत्रिणीला भेटली असं काही माध्यमांमधून सांगण्यात येत आहे. त्यानुसार पोलिसांनी तिचा सुद्धा जबाब नोंदवला असल्याचं कळत आहे. पोलीस यामधून काही नवीन माहिती, नवीन पुरावे मिळतात का याचा आता प्रयत्न करतायत असं दिसून येत आहे. दरम्यान एका प्रसिद्ध वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार यशस्वीला दुसरा मुलगा आवडायला लागला आणि त्याचा राग मनात धरून दाऊदने तिची हत्या केली अशी शंका उपस्थित करण्यात येत आहे. पण हे सगळे अंदाज असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. खरं कारण सखोल चौकशीतूनच समोर येईल असं तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आता या सगळ्या गोष्टींची चौकशी करून पोलीस त्याच्यावर आता कोणती संभाव्य कलमं लावतील याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ.
मंडळी, सर्वप्रथम दाऊदने यशश्रीचा क्रूरपणे खून केला, त्यासाठी पोलीस नवीन कलम एकशे तीन नुसार त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करू शकतात. त्यामध्ये गुन्हा सिद्ध झाल्यास फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा दिली जाईल. तसंच तो काही अश्लील फोटो दाखवून तिला ब्लॅकमेल करायचा असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे कलम एकोणसत्तर नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, ज्यामध्ये दहा वर्षांपर्यंत शिक्षा आणि दंड दोन्ही सुद्धा होऊ शकतं असं बोललं जात आहे. दाऊदनं हत्या केल्यानंतर यशश्रीचे कपडे फाडलेले होते, त्यामुळं त्याच्यावर कलम तीनशे चोपन्न बी नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. यामध्ये तीन ते सात वर्षांपर्यंत शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. तसंच दाऊदने हत्या करताना तिला जबरदस्तीनं कुठेतरी नेलं होतं, त्यामुळे पोलीस त्याच्यावर किडनॅपिंगचं कलम एकशे सदतीस लावू शकतात असं बोललं जात आहे, ज्यामध्ये तीन ते सात वर्षांची शिक्षा होऊ शकते. शिवाय तो तिला तिचे अश्लील फोटो दाखवून ब्लॅकमेल करायचा असं समजतंय, त्यामुळे पोलीस ब्लॅकमेलिंगसाठी कलम शहात्तर लावलं जाण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये तीन ते सात वर्षांची शिक्षा त्याला होऊ शकते. मंडळी, त्याशिवाय अतिशय क्रूरपणे हत्या केलेल्या दाऊदवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल असल्याचं समजत आहे. मंडळी, हे जर आरोप सिद्ध झाले तर त्याला न्यायालय एकदम कठोर शिक्षा देऊ शकतं आणि शक्यतो या प्रकरणी दाऊदला फाशीची शिक्षाच होण्याचे चान्सेस अधिक आहेत असं बोललं जात आहे. पण आता सरकारी वकील उज्ज्वल निकम यशश्रीच्या केसमध्ये कशी बाजू मांडतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान महिला आयोगानंही सध्या यशश्री शिंदे हत्या प्रकरणाचा अहवाल मागवला असल्याचं समजत आहे. मंडळी, यशश्रीचा एक मित्र तिला तू दाऊदला भेटायला जाऊ नकोस असं सांगत असताना सुद्धा ती त्याला भेटायला का गेली हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. पण कदाचित तो तिला ब्लॅकमेल करत असल्यामुळं ती त्याला भेटायला गेली. यामागं एकदा त्याला भेटून काय तो विषय एकदाचा मिटून टाकायचा असा तिचा विचार होता असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. पण ती जर गेली नसती तर कदाचित ही चूक टाळता आली असती का हे देखील विचार करण्यासारखं आहे. मंडळी, पोलिसांनी आणि सरकारनं आता कठोरात कठोर पाऊल उचलून दाऊदसारख्या नराधमाला शिक्षा कशी होईल यासाठी प्रयत्न करावा हेच लोकांचं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, यशश्रीची हत्या केलेल्या दाऊदला काही शिक्षा देण्यात यावी याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.